स्वातंत्र्यापूर्वीचा हा सगळा तुम्ही स्वातंत्र्य सैनिकांचा काळ बघितला आहे.
हो हो.
एकोणीसशे सत्तेचाळीसच्या अगोदर अगदी एकोणीसशे चाळीस पर्यंत दहा बारा वर्ष तुम्ही हे सगळं बेचाळीस आंदोलन बघितलं.
हो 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 हो. हं, हं.
प्रति सरकारची चळवळ आणि क्रांतिसिंह नाना पाटील यांच्याविषयी काय वाटतं?
नाही, ते होतेच तसे.
हम्म.
म्हणजे त्यावेळेला असे मतभेद कुठले नव्हतेच.
हम्म.
किती नंतर स्वातंत्र्याच्या नंतर म्हणजे अठ्ठेचाळीसच्याही नंतर.
तुम्ही प्र नाना पाटलांना कधी बघितलं?
अरे बारा महिने तेरा का बघत होतो शाळेत असल्यापासून बघ.
पहिल्यांदा शाळेत असतानाच बघितलं. हां, या परिसरात.
हो हो. अगदी मराठी शाळेत असताना सुद्धा बघितले नाना पाटील.
हो.
ते तलाठी होते, नोकरी सोडून देऊन देखील पुन्हा हिंडत होते.
हम्म.
अरे आश्चर्य वाटेल तुला, मी तुला सांगितलं नाही का?
ते भाषण करताना म्हणे खूप असं जोरात त्यांची बाय ऐकायला लोक यायचे ना?
अरे विनोदी ऐकायचे.
हां
ते इद्र म्हणून एक गवत होतं, ते किती बी काढलं तरी संपायचं नाही आणि ती मरायचं बी नाही.
हां हां हां.
ते ते इद्र म्हणजे इद्र काढायचं आपल्याला इद्र असं बोलायचं ते पुन्हा.
इदर असते ना शेतात. हां हां हां. आणि छड्डू ठोकायचे काय?
हो, छड्डी ठोकायचे, छड्डी ठोकाय.
आणि भाषण, आणि स्पीकर नाही, काय नाही, काय नाही, असंच नुसतं बिगर ह्याचं भाषण.
हो हो, विक्रम कुठला.
माणसं किती असायची?
अरे काय सांगायचं, हजारोची संख्येने माणसं आलेली.
त्यांचा आवाज शेवटपर्यंत पोचायचा.
हो हो. चार pin tie pin drop silence असायचा.
हां.
पिन ड्रॉप सायलेन्स आपण म्हणतो का नाही, तसं असायचं.
हो. बर बर बर. मग नाना पाटलांचा ना खूप जवळून तुम्ही बघितलंय आणि त्यांचे ऐकलंय भरपूर.
हो हो.
कशी कशी चळवळ पुन्हा कशी पुढे सरकत गेली?
नाही, चळवळ तिकडे पुन्हा सरकत गेली ती पुन्हा सबंध सातारा जिल्हा जो होता नाही तो सातारा, आताच सातारा आणि सांगली एकच होतं, म्हणजे त्याला सातारा जिल्हा म्हणायचे.
हम्म. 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 दक्षिण सांग सातारा.
दक्षिण सातारा उत्तर सातारा हे नंतर झालं, म्हणजे साताऱ्यानंतर झालेल्या त्या गोष्टी.
हां हां.
लक्षात. पण मग दक्षिण साताऱ्याचं मला सांगली जिल्हा नाव झालं.
हो.
आलं लक्षात. ते विभागणी नंतर झाली, अगोदर नाही.
क्रांतिसिंह नाना पाटलांची एखादी आठवण आहे का तुमच्याकडे? म्हणजे काय तिने?
अरे अनेक आठवणी आहेत ती कल्पना.
हां.
अरे हायस्कूलच्या जीवनापासून ती कल्पना मी आता या चळवळीत असल्यापासून.
त्यांच्या खाजगी अशा बैठकीत तुम्ही बसलाय?
हो, अनेक वेळा.
हां. काय सांगत होते वगैरे असं?
अरे हेच सांगायचे पुन्हा की अशा अशा प्रकारची चळवळ केली पाहिजे ती कल्पना, आणखी लोकांना जागं केलं पाहिजे. आज लोक खरं म्हणजे जागे झाले होते.
हम्म.
एकूण चळवळ महाराष्ट्रामध्ये जी कल्पना ती टिकली.
हम्म.
आता एक साधी गोष्ट सांगतो आठवण. मी त्या का तासगाव शिबिरला होतो त्या काळात पंचेचाळीस साली उजेडलेलं, आणि त्यावेळेला नाना पाटलाचा आणखी अच्युतराव पटवर्धनाचा सत्कार होता.
हम्म. हम्म. पंचेचाळीस साली.
हां, तर त्यावेळेला वाहनं कुठलेले ट्रक तर कुठलं, अरे माणसं चालत देखील पुन्हा चौदा चौदा मैलावरून गेले.
हां. हम्म. हं.
तू तर आमचा म्हातारा सुद्धा देखील पुन्हा माळकरी, त्याला राग आलेला माझा, मी महिनाभर शिबिरला गेलो आहे म्हणून न सांगता, तासगावला न सांगता.
हं. तासगावात. हां. म्हणजे पलूसमधनं तासगावला माणसं चालत जात होते.
अरे अरे ती संख्या सा सांगताच येणार नाही तुला.
हं.
आणि ते कसं जगलो आहे मी त्या दिवशी तुला काय सांगू. मग तो संध्याकाळ झाली, आठ वाजायला आले.
हं.
आता लोक तर इतकी जमलेली, आणखीन ह्याच्या भुकेनं तर ती ही झाली असते.
हं.
कारण अकराची सभा म्हणजे घरातून सगळे दिवस उघडताना निघालेली.
हं.
मग लोकांनी ती केलं पण मग ट्रक मिळते तिथनं उघडले, बैलगाड्या गेल्या, त्या नदी काठानं वांगी लावत होती बरीचशी, वांगी गोळा केली.
हं.
आणखीन गावोगाव देखील पण मग फिरून देखील पुन्हा त्यांनी सांगितलं की बाबा असं असं आहे, मिळेल तेवढ्या भाकरी करा, आणखीन भाकरी द्या. आणि मग त्या भाकरी आणखीन पुन्हा ती वांगं देखील त्या कायली शिजवलेलं आणि भाकरीचं ढीग असा देखील पुन्हा त्या कायली असलं आम्ही खाल्लं देखील पुन्हा.
हं. पंचेचाळीस साली.
हो, पंचेचाळीस साली कंटाळा आलो देखील पुन्हा.
हं. हं.
आम्ही ते स्वयंसेवक म्हटल्यानंतर देखील पुन्हा लवकर आलेलो आणि पुन्हा दुपारचं तर कुठं जेवण आणि काय नाही देखील पुन्हा खडं पारा ह्याच्याकडे जा त्याच्याकडे जा हे मिळते.
लवकर गेले. हं.
आणि मग हिच्या आईला गंमत सांगतो तुला, पाऊस पडायला लागला.
हं.
त्यात गंमत बी अशी की कोसळला पाऊस, भरपूर पाऊस आला, उन्हाळा पाऊस, आणि सगळे भिजलेले.
हं. हं. हं.
अक्षरशः आम्ही चिखलात म्हणजे चिखलात माणसं वाट बघत होती. आमचं म्हातारं आलं होतं, वडील आमचे, अशी माणसंसुद्धा देखील पण त्यावेळेला गावोगावून देखील किती जमा झाले असतील तू कल्पनाच कर.
हं. खरं खरं. सगळ्या तासगावच्या पंचवीस किलोमीटरवरची माणसं आलेली असणार आजूबाजूची.
हो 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 हो
आणि ते त्यांचा सत्कार होता का?
हो, त्यांचा सत्कार होता.
अच्युतराव पटवर्धन,
हा, अच्युतराव पटवर्धन आणि नाना पाटील.
नाना पाटलांचा. मग त्या कुणी सत आयोजित केलं होते सत्कार सोहळा?
काय सत्कार सोहळा म्हणजे या सगळ्यांनीच आयोजित केलं होतं.
सगळ्यांनीच केलेला.
तासगाव तालुक्यात काँग्रेसच्या पुढे असलेलंच आहे याच भागातलं ते.
पुढार वर्ग वर्ग होता.
मग नानाचं पाटला सत्कार करायचा नाही म्हणजे काय करायचं.
हम्म. हो, खरं आहे.
पण मुंबईला जी सभा झाली त्यातलं तिथं वर्णन केले, फोटो आहेत त्याचे, की म्हणले मुंबईनं असली सभा कधी बघितली नाही आणि इथनं पुढं मुंबई असली सभा बघणार नाही.
हम्म. ती बेचाळीसची, पंचेचाळीसची.
बघायला ती पंचेचाळीसशे बेचाळीस नाही पंचेचाळीस.
हां हां हां.
अरे केवढे नाना पाटील मोठा होता, त्याला किती पैशाची मिळाली होती.
हो
पण ते आता तुला जी एस टीची हकीकत सांगितलं नाही, अरे वेदना होता खरी.
हो. खरं आहे, खरं आहे.
आणि हे बिघडलेलं जी काँग्रेसची जत्रा आहे का नाही त्याचा राग येतो.
दादा खूप सुंदर. हं. <chuckles> नाही, ते तुमची अ, व्यथा आहे, बरोबर आहे. आताचा काळ आणि त्यावेळचा काळ यात खूप अंतर आहे. आता सगळं सत्ता, संपत्ती, पैसा, स्वार्थ प्रचंड वाढला.
हां
आता निष्ठेपेक्षा अ, संपत्तीला महत्त्व आलं.
हो तसंच आहे.
खरं आहे?
अरे
मी श्रीमंत होईल का? मा मेन माझी बायका पोरं, पैसा जास्त, चैनविलासी जीवन वाढलं.
हां ते म्हणाले. आणि पूर्वी सरकारला मदत करणारे जे होते पाटील कंपनी, ते याच्यात घुसली.
हं. हं.
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती घुसली याच्यात.
हं.
आणि मग सत्ता आपल्याला कशी मिळेल, पुन्हा गोड बोलायचं, आम्ही तुमचेच आहोत, अमुक आहे तमुक आहे, लाख भानगडी झाल्या. आता जास्त विचार नकोस.
हं.
पण आता एक मला म्हणायचं असं की एक गोष्ट महत्त्वाची आहे ती कल्पना की आहो साळुंकेचा तुला लेख सांगितलं, त्यावर आठवण झाली तरी मी ते आणला, बाकीचं हे.
हं. हो. हं.
पण माझे विचार असे आहेत की कल्पना, कालची निवडणूक आता संपली, आता तिथेही मला माहीत आहे.
हं.
पण मला राग येतो एवढ्यासाठी की सात पापं काँग्रेसच्या महात्मा गांधींनी एकोणीसशे पंचवीस साली सांगितले होते.
सात पापं. हां.
सात पापं: तत्वहीन राजकारण, संस्काराशिवाय शिक्षण, नीतीविना व्यापार, मग श्रमाविना संपत्ती कल्पना, असे स सात पापं आहेत आणि ती समाजाला भोवणारी आहेत. ही पंचवीस सालची आहे.
हं. हं.
मला तिची आठवण झाली, माझ्याकडे झेरॉक्स मी काढून ठेवले त्याची, तर दे देईन मी.
बरं, बरं, बरं. वाचूया आपण ती. हं.
तर मग मला सांग देखील, पण हे पाप नाही का?
हं.
आता मला सांग, वसंतदादांना देखील कर्तबगारी गाजवली, म्हणजे जीवाचं रान केलं, गोळ्या लागल्यात त्याला त्या नदीत उड्या टाकून पण हे करताना, म्हणजे त्याबद्दल मला काय म्हणायचं नाही.
हो. खरं आहे. टाकून. हं.
पण त्याच्यानंतर दादानं मात्र आपल्या आयुष्यात देखील पुन्हा जनरली आपल्या घरातलं कोणालाही पुढं आणलं नाही.
हं.
साखर कारखाना झाला, काय झालं, कामगार झाले, खासदार झाले, तरीसुद्धा पण घरातलं कोणी नव्हतं.
मुलगा होता एक खासदार?
अरे मुलगा खासदार नंतर झाला, आलं का लक्षात, नंतर झाला.
हां, हां, हां.
पण तोपर्यंत देखील पुन्हा बरीचशी संधी देखील पुन्हा का दादानं, दादा कर्तबगार होते.
हं.
त्यांची दहा वाजेपर्यंत रात्री चाललेली सभा वेळ होतोय, म्हणजे ऐकत होते लोक.
हं, हं. खरं आहे.
आणि मग काय आहे माहिती, दादा म्हटले तुम्ही सांगाल ते आम्ही ऐकलं तयार आहोत,
हं.
तुम्ही सांगाल ते ऐकायला तयार, पण ही बांडगुळं बाजूला करा.
हं.
म्हणजे त्यावेळेला सुद्धा एक असं काय शिल्लक राहिलेलं होतं हे.
खरं आहे. म्हणजे खरं आहे ते, म्हणजे त्यावेळेचं राजकारण सुद्धा अगदी अ, समाजाभिमुख होतं, आहे की नाही?
हा समावेश होतो. अरे यशवंतराव चव्हाण सांगितलं नाही का, महाराष्ट्राला तीनच माणसं लागली, यशवंतराव चव्हाण, वसंतराव दादा, आणखीन पण मग शरद पवार.
हं.
शरद पवार यशवंतरावांनीच पुढं आणलं, म्हणजे इतर कार्यकर्त्यांना.
हो.
ही माणसं महाराष्ट्राच्या विकासाची प्रेरक ठरली.
तर आता हो झालीच प्रेरणे, त्यांनीच त्यांनी कर्तबगारी गाजवली. आलं लक्षात? ती प्रमुख माणसं देखील पुन्हा झाली, पुढं आली. आणखीन काय माणसं देखील पुन्हा मग मागं राहिली. आणखीन या सत्तेच्या प्रवाहात देखील पुन्हा काही अरे घरदार सगळं देखील पुन्हा विकलेलं, बायका पोरंसुद्धा देखील तुरुंगात पुन्हा असलेली, बाळंतसुद्धा तो त्याची बायको देखील त्या पा पाटलाची एका कारागृहात झालेली. अशा माणसाला देखील पुन्हा मग ते मागं ढकललं आणि ही कुळं पुढे गेले.
हं.
त्यांनी काय केलं नाही ते
ठीक आहे, हे सगळं त्या त्या परिस्थितीत घडत गेलेलं आहे.
हा घडत गेलं.